बरेच दिवस झाले एखादी टेन्शन्स तुमचे संपतच नाही आहे, पाठीमागे काय दुर्दैव लागलं आहे, काय परेशानी लागली आहे, काही कळतच नाही आहे. अनेक प्रयत्न केले तरीसुद्धा मार्ग निघत नाही आहे. मग अशा वेळेला काय करायचे? काय केलं म्हणजे आपली पाठीमागची ही पनवती जाईल? मोठा खर्च करायचा, उपाय करायचे, पूजा करायची, हेही शक्य नाही आहे. बरं, कामाला गेलं पाहिजे, कारण कामाला नाही गेलं तर घर कसं चालायचं दिवसभर? काही काही लोक असं म्हणतात की माई आम्हाला उपासना करायला सुद्धा वेळ नाही, सगळं तुम्हीच करा. पण असं होत नाही. मुळात केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे, हे जे सांगितलेलं आहे त्या वाक्यानुसार आपल्याला स्वतःला काही गोष्टी कराव्या लागतात. जे दुर्दैव आपल्या आत्ता मागे लागलेलं आहे त्याला नक्की काहीतरी कारण आहे, हे जरा समजून घ्या. मा ह्या जन्मात कदाचित तुम्ही काही पाप केलं नाही आहे असं आपल्याला वाटतं, पण मागचा जन्म, त्याचा मागचा जन्म, त्याचा मागचा, असे अनेक जन्म, चौऱ्याऐंशी लक्ष योनी क्रॉस करून माणसाचा जन्म प्राप्त होतो. आणि मग ह्या जन्मामध्ये आपले जे मागे केलेले जे गोष्टी आहेत त्याची कर्म, त्याची फळं आपल्याला भोगायला येतात. पण तरीसुद्धा ह्याच्यातून तुम्हाला मी एक उपाय सांगते. रोज रात्री झोपताना एक रुपयाचं कॉईन आपल्या डोक्याखाली घेऊन झोपावे. सकाळी उठल्यानंतर ते कॉईन आठवणीने भिकाऱ्याला देऊन टाकावे. बघा, हळूहळू हळूहळू तुमच्या पाठीमागची कशी कर्म निघत जातील आणि कसं तुमच्या पाठीमागचं दुर्दैव संपत जाईल हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. नियम मात्र मोडायचा नाही, कारण की तेवढं तर आपल्याला केलंच पाहिजे ना. नियमाला आपण बांधील राहिलो तरच आपल्याला पुढच्या गोष्टी मिळतील. सेवा केली की मेवा हा मिळतोच. भगवंत काही ठेवत नाही आपल्याकडे, सगळं देऊन टाकतो. घ्या तुमचे, तुम्ही चांगलं केलं त्याचं फळ तुम्हाला चांगलं, तुम्ही वाईट केलं त्याचं फळ तुम्हाला वाईट, असं आहे. म्हणून चांगलंच कर्म करा, त्याचं तुम्हालाच फायदा होणार आहे. जय भवानी, जय जगदंब.